सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे सुख सौभाग्याचा सण म्हणजे मकर गोड़ गोड़ संक्रांती तिळगुळ घ्या गोडगोड बोला संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो तो उत्तरेकडे सरकत जात असतो म्हणून या काळाला उत्तरायण असंही म्हटलं जातं तर मकर संक्रांत दोन हजार सव्वीस कशावर आलेली आहे कधी आहे पुण्यकाळ कधी काय करावे काय टाळावे आणि कोणता एक रंग जो संक्रांत देवीने परिधान केलेला आहे शास्त्रानुसार जो रंग संक्रांत देवी ज्या वर्षी परिधान करते तो रंग संपूर्ण मनुष्य जातीला वर्ज्य करावा लागतो असं शास्त्र सांगतं म्हणून यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत देवीने कोणता रंग परिधान केलेला आहे आणि तो रंग आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचा आहे संपूर्ण मकर संक्रांतबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत व्हिडिओ संपूर्ण बघा चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ तर या वर्षीची मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी आलेली आहे आणि याच दिवशी षट तिला एकादशी आलेली आहे शुभयोग जुळून आलेला आहे एकादशी आणि मकर संक्रांत एकत्रित साजरी होणार आहे शुभ योग बऱ्याच वर्षांनी असा दिवस आणि असा सुवर्ण योग आलेला आहे या दिवशी आपण नारायणांची लक्ष्मी नारायणांची सुद्धा सेवा करायची आहे तसं तर आपण या दिवशी पुण्यकाळात आपण सर्व देवी देवतांची सेवा करत असतो जप हजार पटीने पुण्य फळ प्राप्त होत दिवशी दिवशी या दिवशी या दोन हजार मध्ये मकर संक्रांत आणि एकादशी एकत्रित आल्याने सुवर्ण योग आहे जेवढी सेवा होईल नारायणांची लक्ष्मी नारायणांची एकत्रित सेवा जरूर करायची आहे तर मकर संक्रांत चौदा जानेवारी बुधवारी पुण्यकाळ तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ आहे पुन्हा एकदा सांगते चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा पुण्य काळ असणार आहे या वेळात या काळात केलेली सेवा आपल्याला अधिकाधिक आपल्याला सुख सौभाग्य पुण्य प्राप्त करून देत असते जे काही मनुष्याकडून कळत न कळत पापं झालेली असतात तर मकर संक्रांतीला पुण्य काळात केलेली सेवा आपल्याला सर्व पापांपासून मुक्त करत असते मकर संक्रांतीला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकररा राशीत प्रवेश करेल याच वेळाला याच काळाला पुण्यकाळ असं म्हटलं जातं पुण्यकाळात महिलांनी वान द्यावे वसा घ्यावा जप तप दान धर्म दरवर्षी संक्रांत देवीचे स्वरूप थोडेसे बदललेले असते वाहन उपवाहन शस्त्र वस्त्र यामध्ये थोडाफार बदल होत असतो तर यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत देवीचे वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे तिने या वर्षी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत देवीने हे पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे संक्रांत देवी ही दुसरी तिसरी कुणी नसून अंबाबाईच आहे आपली महालक्ष्मीच आहे साडेतीन शक्तीपीठ ही संक्रांत देवीचंच एक रूप आहे म्हणजे ज्या वर्षी संक्रांत देवी ज्या रंगाची वस्त्र नेसून येते तो रंग आपण त्या वर्षी वर्ज करावं त्या रंगाचे कपडे साडी वस्त्र नेसू नये घालू नये अशी जुनी शास्त्रानुसार आपली परंपरा आहे तुम्ही जर या गोष्टी शास्त्रानुसार मानत असाल परंपरेनुसार तर या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये तर परंपरेनुसार यावर्षी आपल्याला पिवळा रंग वर्ज्य आहे म्हणून सर्वांनी पिवळा रंग हा टाळायचा आहे यावर्षी पिवळा रंग घालू नका महिलांनो दादांनो मुलं असतील तर पिवळ्या रंगाचे यावर्षी कपडे मकर संक्रांती दोन हजार सव्वीस बुधवार रोजी षट तिला एकादशीच्या दिवशी अजिबात परिधान करू नका तुम्ही जर जुनी परंपरा मानत असाल तर यावर्षी पिवळा रंग वर्ज्य आहे संक्रांत देवीने हातात गदा घेतलेली आहे तिने केशराचा टिळा लावलेला आहे ती वयाने कुमारी असून ती बसलेली आहे वासा करता तिने हातात जायचे फूल घेतलेले आहे आणि ती पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे म्हणून यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी दुधाचे पदार्थ सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहे संक्रांत देवीचे सर्प जातीचे स्वरूप आहे तिने मोती परिधान केलेले आहे तिचं वार नाव नक्षत्र नाव मंदाकिनी आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडं जात आहे आणि तिचं मुख वायव्य दिशेस आहे असं या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत देवीचे स्वरूप आहे या दिवशी स्नान दान जप तप तर्पण या विधी पुण्य काळात अवश्य कराव्या अतिशय पुण्यकारक मानलं जातं तीळ मिश्रित या वर्षी मकर संक्रांती बुधवारी आलेली आहे आणि या दिवशी षट तिला एकादशी सुद्धा आहे सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात चिमुडभर पांढरी तीळ टाका किंवा काळी तीळ टाकली तुम्ही तरीही चालेल पांढरी ती टाका लहान लेकरांना आंघोळ घालाल आपण आंघोळ कराल थोडीशी चिमूटभर पांढरी ती टाका आणि त्या तीळ मिश्रित पाण्याने किंवा तुमच्याकडं गंगाजल असेल ते सुद्धा टाका म्हणजे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं सुद्धा पुण्य फळ मिळेल आणि आपले काही शारीरिक मानसिक त्रास असतील ते सुद्धा निवारण होतील म्हणून चिमुडभर तीळ आणि गंगाजल टाकून सर्वांनी आंघोळ करायची आहे लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत संक्रांत दिवशी हा उपाय जरूर करायचा आहे आंघोळीनंतर सूर्यनारायणाला सुद्धा थोडंसं पाणी घ्यायचं आहे तांब्यावर त्यात चिमूडभर तीळ टाका पांढरी जरी टाकली चालेल थोडंसं हळदी कुंकू टाका एखादं फूल टाका आणि प्रथम आंघोळीनंतर प्रथम सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे नमस्कार करायचा आहे तुमच्या मनातील इच्छा सूर्यनारायणाला सांगायची आहे तुमचं आयुष्य तेजस्वी होणार आहे आयुष्य भर सुख समृद्धी मिळेल तुम्हाला तुमच्या आयुष्यातील जो अंधार आहे जे दुःख आहे त्रास आहे संपूर्ण निवारण होईल आणि सूर्यनारायणाची या दिवशी जरूर सेवा करा सूर्यनारायणाची सेवा झाल्यानंतर महिलांनो दादांनो देवघरातील देवांची छान अशी पूजा सेवा करायची आहे नंतर मंदिरात सुद्धा जायचं आहे या दिवशी थोडंसं पाण्यात पांढरी तीळ टाका किंवा काळी तीळ टाका दूध पाणी तीळ टाकून पाणी हे महादेवांना अभिषेक करायचा आहे बेल फूल अर्पण करायचं आहे काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा तुम्ही गुळाचा नैवेद्य दाखवा महादेवांना आणि घरी येताना थोडंसं तीर्थ आपल्या घरी घेऊन या मुलाबाळांना द्या किंवा महादेवांसमोर जरी पिलं तरीही चालेल या दिवशी महादेवांची सुद्धा सेवा करायची आहे आपल्याला या दिवशी तीळ हवन करावे तीळ दान करावे तीळ हवन तुम्हाला नाही जमलं महिलांनो एवढं जास्त हवन वगैरे करायला तर आपण संध्याकाळी जो कापूर जाळतो ना घरात त्यात जरी चिमुटभर पांढरी तीळ किंवा काळी तीळ तुम्ही दोन लवंगा जाळू शकतात थोडीशी तीळ लोबान गुगल एखादा तेजपत्ता संपूर्ण घरात हा कापूर धूप पसरवा म्हणजे तीळ हवन केल्याचं आपल्याला पुण्य फळ प्राप्त होणार आहे या दिवशी थोडी का होईना मूठ सव्वा मूठ तीळ दान अवश्य करा काळे दान करा ज्यांना साडेसाती आहे त्यांनी काळे तीळ दान करा ज्यांना साडेसाती नाही तुमच्याकडं पांढरी तीळ आहे तुम्ही मूठ सव्वा मूठ तीळ दान अवश्य करा एखाद्या गरीबाला द्या किंवा गोशाळेत वगैरे एखादी म्हणजे गाय सांभाळणारी ती माऊली असते किंवा दादा असतो त्या त्या व्यक्तीला जरी तुम्ही तीळ दान केली ना किंवा तुमच्या इथं जर ब्राह्मण असतील तर ब्राह्मणांनासुद्धा तुम्ही दान करायचं आहे या दिवशी तुम्ही दान केलेलं तुम्हाला इतकं फळ देऊन जाणार आहे पण पुण्य काळातच आपल्याला या गोष्टी करायचं आहे यामुळे सर्व न कळेत झालेल्या पापांचा नाश होतो आणि सर्व सुख सौभाग्याची प्राप्ती होते मुलांना काही अडचणी असतील मुलांच्या हाताने सुद्धा तुम्ही तीळ दान करू शकता गुळ दान करू शकता अन्न तीळ गूळ वस्त्र सोनं ही दाने काळात खूप फलदायी पुण्यकारक ठरतात एखादे ब्राह्मण बुवा असतील भज्जी असतील त्यांनासुद्धा तुम्ही एक वेळेचं भोजन होईल एवढं अन्नदान करू शकता म्हणजे तुम्ही गहू तांदूळ गव्हाचं पीठ गुळा गुळाचा खडा तूप या गोष्टी मीठ या गोष्टी एखाद्या भांड्यात काढा क का बॅगमध्ये काढा आणि सर्व तुम्ही ब्राह्मणाला दान करू शकता त्याचबरोबर वस्त्र किंवा सोन्याचं दान करायचं असेल या पुण्य काळात खूप फलदायी ठरणार आहे मकर संक्रांतीच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे मांसाहार मद्यपान करायचा नाही आहे कुणालाही कठोर बोलू नका कुणाचा अपमान करू नका कुणाविषयी मनात द्वेष ठेवू नका या दिवशी भांडणं वादविवाद महिलांनो दादांनो हे तीन दिवस म्हणजे संक्रांत हा सण खरं तर रथसप्तमीपर्यंत आपण साजरा करत असतो पण संक्रांतीचे हे तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात तेरा तारखेला भोगी च चौदाला संक्रांत आणि पंधराला कर असा हा तीन दिवसाचा सण खूप महत्वाचा आहे या तीन दिवसात तरी आपल्या घरात वादविवाद होणार नाही तंटा होणार नाही कारण एकदा का कटकट लागली की मग वर्षभर घरात कटकट राहते म्हणून या गोष्टी या दिवशी आणि या, या तीन दिवसात तरी टाळायचं आहे मौन धरून घ्या कुणाशीच बोलू नका एकदा का कटकट लागली की खरोखर वर्षभर घरात किंवा आपल्या प्र प्रगतीला आपल्या कामाला सुद्धा कटकट लागून जाते कुणाचे म्हणजे शिव्या शाप आपल्याला लगेच या तीन दिवसात लगेच लागून जातात मग कुठल्या कामात यश मिळत नाही प्रगती होत नाही आणि मग वर्ष आपलं कटकटीतच जात असतं म्हणून भोगी संक्रांत आणि कर वर्षातले हे तीन दिवस तरी कुणाशीच बोलू नये अगदी घरात सुद्धा वादविवाद होईल अशा गोष्टी टाळायच्या आहे मौन घ्या जेवढं गरज आहे ना तेवढंच एकमेकांशी बोला शब्दाला शब्द वाढतो आणि मग वर्षभर आपण म्हणतो या छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण वर्षभर आपलं कटकटीत जात असतं म्हणून या गोष्टी खरोखर टाळायचे आहे कुणाशीच बोलू नका आणि बाहेरच्यांशी तर अजिबात नाही यामुळे त्यांचं तर काही जाणार नाही पण आपल्या घरात कटकट होईल वादविवाद होईल या दिवसात तरी या गोष्टींची काळजी सर्वांनी नक्की घ्यायची आहे त्याचबरोबर गाई म्हशींची धार काढणं संक्रांतीच्या पुण्य काळात काढू नये वृक्ष गवत तोडणे या गोष्टी टाळायच्या आहे महिलांनो दादांनो या दिवशी एकादशी सुद्धा आलेली आहे तुम्हाला या दिवशी तुम्हालाच काय आपल्या सर्वांनाच भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे मग तुळस तर आपल्याला लागणार आपण एक तरी पान आपण तुळशीचं एक तरी पान आपण भगवान विष्णूंच्या बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्पण तर करणारच मग भोगीच्या दिवशी सुद्धा तुळस तोडू नका संक्रांतीला सुद्धा नाही आणि करीच्या दिवशी सुद्धा नाही तुम्ही फुलवाल्या दादांकडून विकत आणा किंवा दोन दिवस आधीच तुम्ही थोडीशी तुळस तोडून ठेवली आणि नीट एखाद्या ठिकाणी ठेवून दिली थोडंसं पाणी शिंपडून तर ती तुळस तुम्ही भगवान श्री विष्णूंना एकादशीच्या म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी अर्पण करू शकता पण त्या तीन दिवसात तरी आपल्या घरातली दारातली तुळस तोडू नका मंजुळा तोडू नका सेवेला तर तुळस लागणार आहे ती विकत आणा तुम्ही नाही तर दोन दिवस आधी तरी तुळस तोडून ठेवा एखाद्या नीट ठिकाणी नी ठेवा थोडं पाणी शिंपडून ठेवा म्हणजे पानं टवटवीत राहतील याची काळजीसुद्धा महिलांनो छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण वर्षभर आपलं सुख समृद्ध समृद्धी सुख सौभाग्य यात दडलेलं असतं म्हणून या, या गोष्टी नक्की करा संक्रांतीच्या दिवशी एकादशी आल्याने श्री विष्णूंचा मंत्र जप करायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा दिवसभर जरी तुम्हाला कुणाशी बोलू नका फक्त या मंत्राचा जप करायचा आहे देवांना तिळगुळ अर्पण करा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा तुळशी माऊलीची सुद्धा या दिवशी दिवस रात्र सेवा करायची आहे म्हणजे सकाळी पण आंघोळीनंतर आपण सूर्यनारायणाची सेवा झाल्यानंतर तुळशी माऊलीला हळदी कुंकू फुलं अक्षता अर्पण करा दिवा लावा तुपाचा संध्याकाळीसुद्धा दिवा लावा म्हणजे या दिवशी एकादशी आहे तशी तर आपण सर्व महिला तुळशी मातेची सेवा करतो पण या दिवशी लक्ष देऊन आपण सेवा करायची आहे श्री विष्णूंची विष्णू विश्नु सहस्त्र नामावलीची सेवा दादांनो महिलांनो जरूर करा तुम्हाला नाही पाठ तर तुम्ही यूट्यूबवर ऐकलात एक एक म्हणजे सहकुटुंब सहपरिवार तुम्ही शांत बसलेला आहात तेव्हा तुम्ही लावून दिलं आणि ते कानावर पडले शब्द ना तरीही त्याचा परिणाम आपल्या वास्तूलासुद्धा म्हणजे चांगला मिळतो आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणते आणि अशा शुभ तिथींना आपण आपल्या देवांची सेवा ऐकतो श्रवण करतो त्यावर सुद्धा वास्तूवर सुद्धा चांगला परिणाम होतो वास्तूतील जी नकारात्मकता असते वास्तुदोष असतात पितृदोष असतात घरातल्या व्यक्तींना काही ग्रहदोष असतात देवांच्या कृपेने संपूर्ण नष्ट होतात आणि वास्तू नेहमी प्रसन्न राहते सकारात्मक राहते आणि वर्षभर आपल्याला सुख सौभाग्य प्रदान करत असते भगवान श्री विष्णू लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होते म्हणून या दिवशी या वर्षी एकादशी आणि मकर संक्रांत एकत्र आलेले आहे <coughs> सॉरी भगवान विष्णूंची जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा महिलांनो आता भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करत आहोत तर सुख सौभाग्य प्रदान करणारी देवी लक्ष्मी लक्ष्मी माऊलीची सुद्धा सेवा करायची आहे माता लक्ष्मीची मूर्ती असेल श्रीयंत्र असेल किंवा अकरा वेळा एकवीस वेळा माऊलीच्या मूर्तीवर श्रीयंत्रावर ओम श्रीम नमहा ओम श्रीम नमहा आधी देवी लक्ष्मीला कुंकुमार्चन करा आणि मग आपल्याला वान द्यायचा आहे सवाष्ण पूजन करायचं आहे महिलांनो आधी देवघरातील देवी आईला हळदी कुंकू अर्पण करा देवी आईला वान द्या तिची ओटी भरायची असेल भरू शकता नाही करता आलं किमान देवी आईला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा आणि देवी आईला कुंकू कुंकुमार्चन करा एखादी वेणी अर्पण करा लाल गुलाब किंवा कमळाचं फूल जसं आपण श्रीहरी विष्णूंना तुळस अर्पण करणार आहोत झेंडूची फुलं अर्पण करणार आहोत या दिवशी पिवळी झेंडूची फुलं आणण्यापेक्षा तुम्ही केशरी फुलं आणली तरीही चालेल कारण केशराचा टिळा या वर्षी देवी आईने लावलेला आहे केशरी झेंडूची फुलं मिळाली तर देवांना केशरी झेंडूची फुलं अर्पण करा आणि बे आपण महादेवांना बेलपत्र अर्पण करू गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण करू तसंच भगवान श्रीहरी विष्णूंना जेवढी तुळशीची पानं असतील ना तेवढी तुळशीची पानं अर्पण करा माता लक्ष्मीला एखादं कमळाचं फूल अर्पण करता आलं तर कमळाचं फूल अर्पण करा या दिवशी कुलदेवीचा मंगलकलश भरायचा आहे देवी आईला सुद्धा फूल वेणी अर्पण करा माता लक्ष्मीला ओम श्रीम नमहा ओम श्रीम नमहा देवी आईला कुंकुमार्चन करा आपली कुलदेवीचा टाक असेल फोटो असेल त्यावर सुद्धा आधी कुंकुमार्चन करा आणि मग आपल्याला सवाष्ण पूजायचा आहे वान द्यायचं आहे तर यावर्षी मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज आहे तर महिलांनो लाल कलरची साडी नेसा हिरव्या रंगाची निळ्या रंगाची मोर पिशी गुलाबी सोनेरी सोनेरी कलरसुद्धा तुम्ही नेसू शकता असं नाही की पिवळा रंग वर्जा आहे म्हणून दागदागिने घालायचे नाही देवी आईला हळद अर्पण करायचं नाही असं अजिबात नाही ऊन पडतं सूर्यनारायण आपल्याला ऊन देतात प्रकाश देतात तोसुद्धा पिवळा धमक असतो मग तो, तो प्रकाश काय आपण अंगावर घेत नाही का तर घेतोच ना त्याशिवाय तर आपला दिवससुद्धा उजाडत नाही तशाच पद्धतीने फक्त फक्त आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे बाकी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता हळदी कुंकू लावू शकता देवी आईला हळदी कुंकू अर्पण करा सोन्याचे दागिने घाला सोनेरी साडी घाला लाल घाला हिरवी घाला निळी घाला मोरपिशी गुलाबी जांभळा जे रंग असतील ना त्यात एक रंग म्हणजे यावर्षी तुम्ही काळ्या रंगाची साडी महिलांनो आनंदाने नेसू शकता फक्त तुमच्या कुलदेवीला जर काळा रंग वर्ज्य असेल तर तुम्ही काळा रंग नेसू नका ज्याची त्याची परंपरेनुसार पद्धत असते काही घरांमध्ये काळा रंग कायमस्वरूपी वर्ज्य असतो मग तुम्ही काळा रंग नेसू नका मोठे व्यक्ती सांगतात नेसू नका नका नेसू ज्या व्यक्तींना ज्या महिलांना काळा रंग घाल घालत असाल तुम्ही दरवर्षी ज्या वर्षी काळा रंग देवी आईने परिधान केलेला असतो मकर संक्रांतीने आपण काळा रंग वर्ज्य करतो तर या वर्षी देवी आईने पिवळा रंग वर नेसलेला आहे तर पिवळा रंग या वर्षी वर्ज्य आहे काळा रंग सगळ्यांनी नक्की नेसा परिधान करा पुरुष असतील दा माझे दादा असतील मुलं मुली महिला सर्वांनी काळ्या रंगाचे कपडे अवश्य यावर्षी घाला महिलांनो मकर संक्रांतीला नवीन हिरव्या रंगाच्या काचीच्या बांगड्या जरूर हातात घाला आधीच्या असतील काढून टाका नवीन बांगड्या थोड्याच जरी भरायच्या असतील भरू शकता पण एक बांगडी आपण जेव्हा कासाराकडं दादांकडं जातो किंवा मावशींकडं बांगड्या भरायला जातो तर तुम्ही डझनभर बांगड्या घेत असाल तर एका हातात सहा घालतात तर आपण उजव्या हातात सात बांगड्या घालायच्या आहे डाव्या हातात तुम्ही सहा घातल्या तर उजव्या हातात घालताना एक बांगडी जास्तीची मागून घ्यायची आहे यामुळे आपल्या सुख सौभाग्यात भर पडते आपल्या पतीदेवांना रात्रंदिवस प्रगती मिळते मुलाबाळांची घरात प्रगती होते म्हणून घरातल्या गृहलक्ष्मीने मकर संक्रांतीला बांगड्या भरताना काचेच्या बांगड्या भरताना तुम्ही डझन भर घेताय दोन डझन घेताय जेवढ्या घेताय एक बांगडी जास्तीची आठवणी मागून घ्यायची आहे तुम्ही लाखेच्या बांगड्या भरत असाल आजूबाजू सोन्याच्या लाखेच्या तुम्ही बांगड्या घालत असाल घाला पण काचेच्या बांगड्या भरताना एक बांगडी जास्तीची आठवणीने मागून घ्या भरून घ्या तुम्हाला खूप सुख सौभाग्यात भर पडेल आणि दिवस रात्र तुमच्या कुटुंबाची संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल बांगड्या घेताना पिवळा रंग वर्ज करायचा आहे काळ्या रंगाच्या तर बांगड्या आपण कपडे घालतोय काळे म्हणून काळ्या बांगड्या महिलांनो घालू नका हिरव्या बांगड्या घाला काळ्या रंगावर हिरव्या बांगड्या घातल्याने काही बिघडत नाही हिरव्या काचेच्या बांगड्या घाला किंवा तुम्ही ज्या रंगाची साडी घालत असाल त्या रंगाच्या घाला पण पिवळ्या रंगाच्या बांगड्या यावर्षी वर्ज करा आणि काळ्या रंगाच्या बांगड्या विवाही स्त्रीने कधीच घालू नये या गोष्टी तुम्ही पाळत असाल तर जरूर पाळा भोगीला संक्रांतीला सुगड पूजा करावी सात अकरा बायकांना बोलावून विडे पुजावे व पानावर बोरं शेंगा भाज्या उसाचे खाण पाल्याचे हिरवे चणे असं सर्व देऊन हळदी कुंकू करतात पण भोगीला तिळीचे लाडू तीळ कुणाला देऊ नका जेव्हा आपण मकर संक्रांतीला देवांना आधी तिळ गुळ वापन अर्पण करतो नैवेद्य दाखवतो आणि मगच आपण इतरांना आपण तिळगुळ द्यावं आधी स्वामींना आपल्या देवघरात गणपती बाप्पांना आपल्या कुलदेवीला स्वामींना तुमच्या देवघरात जे देवी देवता असतील आधी त्यांना तिळगुळ द्यावं मकर संक्रांतीला आणि मगच इतर मंडळींना तुम्हाला तिळगुळ द्यायचा आहे भोगीच्या दिवशी तुम्ही जरी लाडू केलेले असतील तरी पण लाडू तिळ कुणाला देऊ नका ह्या दिवशी जेवणात तीळ टाकून जेवण बनवावे मिक्स भाजी तीळ लावून भाकर वांग्याची तीळ लावून भाजी संक्रांतीलाच आपल्याला तीळ घरातून वाटायची आहे ज्याची त्याची परंपरा ही वेगवेगळी असते गावागावातील आपापली परंपरा मोठ्यांची शिकवण आपण जपलीच पाहिजे ज्यांची लग्नानंतर पहिलीच संक्रांत आहे हळदी कुंकू करत असाल त्यांनी हळदी कुंकवात काय वान द्यावं तर तुम्ही हळदी कुंकू पहिल्यांदाच करत आहात तर कुंकवाचे करंडे टिकल्या टिकल्यांची डबी कुंकवाची डबी देताना थोडं का होईना हळदी कुंकू त्यात भरून द्यावं तरच हळदी कुंकवाला वाण द्यायला महत्त्व असते पहिल्यांदा जेव्हा लग्नानंतर तुम्ही पहिल्यांदाच मकर संक्रांतीला हळदी कुंकू करत असाल तर या गोष्टींचं पालन जरूर करा लग्नानंतर पाच वर्षं झालेली आहे किंवा जास्त वर्षं झालेली आहे तुम्ही मंग छोटे मंगळसूत्र बांगड्या टिकल्या आरसे मेहंदी कोण आरसा शक्यतो देऊ नका काच कुणाला देऊ नका मेहंदी कोण किंवा तुम्हाला जे परवडेल ते वाण तुम्ही देऊ शकता भोगी संक्रांत आणि कर या तीन दिवसात जानेवारीच्या या तीन दिवसात तरी आपल्या राहत्या घरात आपल्या वास्तूत आपण चुकून सुद्धा कुणाच विषयी वाईट बोलू नका आपले लेकरं बाळ असतील चुकले माकले एक सुद्धा शब्द आपल्या वास्तूत आपल्या लेकरांबद्दल असेल किंवा इतर मंडळींबद्दल तुम्हाला त्रास देत असतील तरी पण आपल्या वास्तूत या तीन दिवसात तरी अजिबात चुकून सुद्धा वाईट शब्द शिवी गाळ भांडण तंटे या गोष्टी आपल्याला टाळायचे आहे वा मकर संक्रांतीच्या दिवशी साध्या सोप्या पद्धतीने सुगड पूजा कशी करावी तर पूर्व पश्चिम पाठ मांडून घ्यायचा आहे पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचा आहे प्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे तांदळाच्या राशीवर गणपती बाप्पांची स्थापना करा हळदी कुंकू अक्षता फुलं दुर्वा अर्पण करून धूप धीप ओवाळून छान पूजा करून घ्या खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा गणपती बाप्पाला नंतर पाच मातीचे बोळके म्हणजे सुगड पूजाय आहे प्रत्येक सुगडाला मातीच्या बोळक्याला वरती मुखाशी कलावा बांधून घ्यायचा आहे नंतर त्या बोळक्यांमध्ये सुगडमध्ये गव्हाच्या ओंब्या ऊस हरभरे बोर तिळगुळ घालून घ्यायचा आहे भरून घ्यायचा आहे लहान लहानशी तांदळाची रास करायची पाच आणि त्यावर प्रत्येक सुगड ठेवायचं आहे मातीचं बोळकं ठेवायचं हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून प्रत्येक सुगडची पूजा करायची आहे दिव्याने धुपाने ओवाळावं तीळ गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे तुम्ही जो पूर्णावरणाचा नैवेद्य बनवला असेल तो सुद्धा पाटावर दाखवायचा आहे मनातली इच्छा बोलून घ्यायची आहे बाप्पांच्या चरणी सुगड पूजा करताना नंतर थोड्या वेळ ती पूजा तशीच राहू द्यायची नंतर थोड्या वेळे वेळाने पाचही सुगड तुम्ही झाकून ठेवायचे काही ठिकाणी काळ्या रंगाचे सुगड भरले जातात पूजा केली जाते काही ठिकाणी लाल रंगाचे सुगड भरले जातात आणि पूजा केली जाते तुमच्या घरी जशी सुगड पूजा करतात तशाच पद्धतीने करायचं आहे दुसऱ्या दिवशी जरी करीदी नसला आपण उत्तर पूजा करून घ्यायची आहे हळदी हो कुंकू फुलं वाहून पूजा करा उत्तर पूजा करा पूजा मांडणी काढून घ्यायची आहे गणपती बाप्पा आपल्या देवघरात स्थापन करा आणि ते सुगड आहे त्यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवायचं आहे एक सुगड आपण तुळशीजवळ ठेवायचा ठेवायचं आहे पण करी दिन असल्याने ते सुगड जसेच्या तसे ठेवून द्या दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला शुक्रवार आहे ते सुगड एक आपल्या देवघरात ठेवा शुक्रवारी एक तुळशीजवळ ठेवा तुमच्या घराजवळ तीन सवाष्ण महिलांना ज घराजवळील तीन सवाष्ण महिलांना बोलवून घ्या आणि प्रत्येक सुगड म्हणजे तिन्ही सवाशणींना हळदी कुंकू लावा त्यांना एखादं फळ द्या आणि प्रत्येकीला ते एक एक एक, एक सुगड द्यायचं आहे आता नाही आल्या कोणी सवाश्णं तुमच्याकडं तर मग त्या सुगडमधील ज्या खायच्या वस्तू आहे तुम्ही खाऊन घ्यायचं आहे प्रसाद स्वरूप आणि जे बोळके असतील सुगड त्यात पाणी भरून पक्ष्यांना वगैरे वापरू शकता तुम्ही किंवा इतर कामासाठी तुम्ही लहान लहानशे झाडं लावू शकता तुमच्या पद्धतीने तुम्ही सुगडाचा वापर तुमच्या पद्धतीने करू शकतात